अ, दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्याकडे गुन्हा क्रमांक त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस कंसात तीन, तीनशे एकतीस कंसात चार, तीनशे पाच प्रमाणे अ, घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने अ, आम्हाला घटनास्थळी जे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त झाले होते इतर ठिकाणी, त्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आम्ही अ, आरोपितांचा शोध घेत होतो. त्या शोध घेत असताना आम्हाला गोपनीय बातमीदाराद्वारे बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील जी चोरी करण्यात आलेले आरोपी आहेत ते अ, भारतनगर परिसरामध्ये अ, आहेत अशी बातमी मिळाल्यानंतर आम्ही व आमची डीबी टीम असे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी रवाना झालो. अ, त्या ठिकाणी रवाना झाल्यानंतर सदर आरोपींना आम्ही अ, त्या ठिकाणाहून ताब्यात घेतले. त्यांचं नाव गाव विचारले असता त्या आरोपीचं नाव होतं एक नंबर आरोपी तोफिक हसन शहा आणि दोन नंबरचा आरोपी होता त्याचं नाव होतं दिनेश राजू डगळे. या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन अ, अधिक विचारपूस केली असता त्यांनी अ, सदर गुन्ह्यातील जो मुद्देमाल होता, म्हणजे जे जॅग्वार कंपनीचे नळ होते ते नळ आणि त्याचप्रमाणे आणखी त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दुसऱ्या ठिकाणी पण चोरी केल्याची कबुली दिली. मग त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल त्या अभिलेख पोलीस स्टेशनला येऊन पडताळला असता तर गुन्हा क्रमांक चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस हा देखील गुन्हा दाखल झाले दाखल असल्याचे निष्पन्न झाले आणि त्या ठिकाणी त्यांनी चोरी केल्याचे अ, तपासा अ, विचारपूसमध्ये ते अ, निष्पन्न झाले. त्यावरून त्यांनी ती चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस मध्ये एक अ, दोन मोबाईल आणि तीन ड्रिल मशीन आणि कटर मशीन असा एकवीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी आणि जॅग्वार कंपनीचे जे अगोदरचे त्र्याहत्तर ऑब्लिक पंचवीस मध्ये जो मुद्देमाल होता असा एकूण एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी तो काढून दिला. अशा प्रकारे सदर गुन्ह्यामध्ये अं, माननीय पोलीस आयुक्त अं, कर्णिक साहेब, त्याचप्रमाणे अं, पोलीस उपायुक्त अं, किरण कुमार चव्हाण साहेब आणि एसीपी साहेब जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अं, पोल- मुंबई पोलीस नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अं, नरोटे साहेब यांनी केलेल्या सूचना मार्गदर्शनाखाली आम्ही व सपोनी पाटील सर व आमची डीबी टीम यांनी सदर गुन्ह्याला ताब्यात घेऊन एकसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. पुढील तपास अ, तपासी अधिकारी एस सी गाडवे हे करत आहेत.
गुन्हेगारांची पाच
गुन्हेगार यापूर्वी अ, देखील चोऱ्या चोऱ्या केलेल्या आहेत. हे अल्पवयीन आहेत. आतापर्यंत ते रेकॉर्डवर नव्हते, पण आता ते रेकॉर्डवर आलेले आहेत.
किती गुन्हे उघडकीस आणले त्यांचे?
अ, अद्याप पाहतो आम्ही दोन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.